नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, तुम्ही बाहेरच्या स्टॉलवर वेगवेगळ्या प्रकारचे भजी खाल्ले असतील, म्हणजेच की कांदा भजी, मूगडाळ भजी, बटाटा भजी, पालकची भजीसुद्धा खाल्ली असणार. आज मी तुम्हाला ह्या भजींपैकी पालकची गोल भजी करून दाखवणार आहे. स्टॉलवरची माणसं पालक भजी बनवताना इतकी टेस्टी कशी होते ते सांगणार आहे. अशी कोणती ट्रिक वापरतात की ज्याच्याने ही भजी एकदम गोल गरगरीत होते आणि खुसखुशीत होते. सोडा न वापरता मस्त खुसखुशीत जाळीदार भजी कशी बनवायची ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की कळणार. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. सर्वात प्रथम ही भजी बनवताना आपल्याला एक मोठी जुडी पालक घ्यायची आहे आणि पालक कधीही मार्केटमधून आणल्यावर त्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्याची देठं काढून टाकायची आहे. आता ह्या पालकला आपल्याला कापायचं कसं ते महत्त्वाचं आहे. एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. जसं आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतो ना, तसंच पालकसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. आपल्याला पालकची गोल भजी बनवायची आहे, त्यासाठी ह्याला बारीक चिरणं फारच गरजेचं आहे. म्हणून ह्याला आपल्याला मध्यभागातून पहिलं कापायचं आहे, नंतर ह्याला एकत्र करून पुन्हा आपल्याला ह्याला एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. त्यासाठी चाकू एकदम धार पाहिजे बरं का. चाकू धार असलं की एकदम बारीक कापली जाते. आणि तुम्हाला असेच मोठा मोठा ठेवायची असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही याला पालक कांदा भजी सुद्धा बनवू शकता मोठा मोठा काप, पण बारीक कापल्याने चव चांगली येते आणि एकदम गोल गरगरीत ही भजी होते. म्हणून ज्या पद्धतीने मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही पालकची भजी बनवू शकता आणि पालकला तुम्ही असं कापूनच बनवू शकता. जितकं जमेल तितकं आपल्याला ह्याला एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात, इतकं बारीक मी पालकला कापून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवायचा आहे असं बारीक कापून घेतल्यावर. आता इथे आपल्याला एक वाटण बनवायचं आहे गोल भजीसाठी. त्यासाठी मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा जिरे घ्यायचे आहे, सोबतच 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, 2 इंच आला असं लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आता याला जितकं शक्य असेल तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता जितकं जमेल तितकं आपल्याला ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि मस्त असा खमंग वास येत आहे या वाटणचा, ह्याच्यामुळे भजीची चव दुपटीने वाढेल. आता ह्याला सुद्धा आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. तर आता भजीसाठी आपल्याला पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक मोठी वाटी घरचं दळलेलं बेसन घ्यायचं आहे आणि बेसनला आपल्याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये गाठी तयार होतात, त्या गाठी विरघळायला पाहिजे, म्हणून बेसनला कधीही भजी बनवताना चाळून घ्या, कारण की पीठ ही हलकं फुल व्हायला पाहिजे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर बेसन पाव किलो इतकं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि रंग थोडासा आपल्याला पिवळसर पाहिजे, म्हणजे जास्त हळद नाही वापरायची याच्यामध्ये. पोहे खायच्या चमच्याने पाव चमचा आपल्याला हळद वापरायची आहे, त्यापेक्षा जास्त वापरायची नाही. 1 चमचा ओवा वापरायचा आहे आणि हातामध्ये असं मॅश करून वापरायचं आहे. चांगल्या प्रकारे ह्याला रगडून रगडून मॅश करून घ्या, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर पूर्ण भजीमध्ये पसरायला पाहिजे, समोसासारखा फ्लेवर यायला पाहिजे.
म्हणून ओवा आपल्याला असा हाताने मॅश करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला एक वेगळा जिन्नस वापरायचा आहे, ते म्हणजे आहे 2 ते 3 चमचे रवा वापरायचा आहे. ते सुद्धा बारीक रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला थोडंसं बारीक करून घ्या. आता इथे सर्व जिन्नसांना बेसनमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. रव्याचा काय फायदा आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो. अगोदर चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला लाल तिखट नाही वापरायचं आहे. लाल तिखट का नाही वापरायचं आहे ते सुद्धा सांगतो. अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आहे. एकदा संपूर्ण पाणी टाकू नका. एकदा संपूर्ण पाणी टाकला तर ह्याच्यामध्ये गाठी तयार होणार, म्हणून थोडं थोडं आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये वापरून ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मस्तपैकी बॅटर तयार झालेला आहे. थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. याच्यामध्ये पाणी लागेल पण आत्ता नाही टाकायचं याच्यामध्ये पाणी. अगोदर आपण याला एक 4 ते 5 मिनिटापर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने बॅटर एकदम हलकं फुल होतं आणि मग ह्याच्यामध्ये सोडा वापरण्याची गरज सुद्धा पडत नाही. आता रवा का वापरलेला आहे? रवा हे काम करणार की भजीला जास्त तेल पिऊ देणार नाही, म्हणून इथे रवा वापरणं गरजेचं आहे. आणि लाल मिरची का नाही वापरायची आहे? आपण लाल मिरची वापरली भजीचा रंग वेगळा होणार, मग तळताना काय होणार, भजीचा रंग वेगळा झालं की तुम्हाला कळणार की भजी चांगल्या प्रकारे तळली गेलेली आहे, पण ती मधून कच्चीच राहते, म्हणून इथे आपल्याला लाल रंग वापरायचा नाही. आपण त्याचं वाटण बनवलेलंच आहे. तर मंडळी फेटून फेटून हात दुखायला लागली. तुमच्याकडे ब्लेंडर मशीन असेल तर तुमचं काम एकदम सोपं होणार. ब्लेंडर मशीनने 3 ते 4 मिनिटांमध्ये मस्तपैकी फेटलं जातं. आता मी 5 मिनिटापर्यंत मस्तपैकी याला फेटून घेतलेलं आहे आणि पीठ चांगल्या प्रकारे हलकं फुल झालेलं आहे. आणि पिठाचा रंग पाहू शकता, पहिले कसा होता आणि आता कसा आहे, एकदम लाईट रंग आलेला आहे. पहिले एकदम डार्क रंग होता आणि पिठाला हलकासा पातळपणा आलेला आहे. आता याच्यात मंडळी आपण रवा वापरला आहे. रवा चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी याला झाकून ठेवायचा 10 मिनिटापर्यंत, म्हणजे रवा चांगल्या प्रकारे फुगेल आणि सेट होणार. तर आता भज्जी बनवत आहे तर त्याबरोबर चटणी पाहिजेच. मस्त असं खमंग चटणी बनवण्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडीशी तिखट असली चटणी तर चवीला भजी एकदम मस्त लागते. चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे शेंगदाण्याची पावडर घ्यायची आहे, भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर आहे आणि सोबतच 1 ते 1.5 चमचा फुटाणे घ्यायचे आहे. दोघांपैकी एक जिन्नस वापरलं तर चालेल, म्हणजे शेंगदाणे आणि फुटाणेमधलं एक जिन्नस वापरलं तरी चालेल. भरपूर प्रमाणामध्ये इथे कढीपत्ता घ्यायचा आहे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. रंग चांगला येणार आणि फ्लेवर सुद्धा चांगला येणार. चवीनुसार मीठ टाकल्यावर ह्याला अगोदर बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर मंडळी आपण पाहू शकता थोडंसं जास्त प्रमाणामध्ये पाणी वापरून थोडीशी पातळच वाटलेली आहे चटणी. अशी चटणी तयार करून घेतली की ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू आणि फटाफट आता गोल भजी बनवायला घेऊ. 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. पिठाला थोडासा घट्टपणा आलेला आहे. 2 ते 3 चमचे याच्यामध्ये पाणी लागू शकतं, पण त्या अगोदर इथे आपल्याला काही जिन्नस वापरायचे आहेत. सर्वात प्रथम इथे आपण चिरून ठेवलेली संपूर्ण याच्यामध्ये पालक काढून घ्यायची आहे. सोबतच बारीक कापलेली कोथिंबीर थोडीशी वापरायची आहे फ्लेवर चांगला येण्यासाठी.
एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, जाडसर चिरायचा नाही, जितकं शक्य असेल तितकं बारीक चिरायचं आहे. आणि आता इथे हिंग वापरायचे आहे चिमूटभर. हिंग का वापरायचे आहे? पोट बाधू नये म्हणून, कारण की आपण बेसन वापरत आहे म्हणून हिंग टाकणं फारच गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बनवून ठेवलेलं वाटण वापरायचं आहे तिखटपणासाठी, आणि फ्लेवर सुद्धा ह्याच्यामध्ये चांगला येईल, कारण की जिरे आहेत, लसूण आहे, आलं आहे, म्हणून आपल्याला हे वाटण बनवायचं होतं. आता चांगल्या प्रकारे याला एकजीव करायचं आहे आणि इथे आपल्याला गरज पडल्यासच 2 ते 3 चमचे पाणी वापरायचं आहे, कारण की पालकलाही भरपूर पाणी सुटतं, त्याच्यामुळे अगोदर आपण ह्याला एकजीव करायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाजा येईल ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करावं लागणार की नाही. तर मंडळी आपण पाहू शकता बॅटरमध्ये आतापर्यंत पाणी मिक्स केलेलंच नाही, कारण की पालकला भरपूर पाणी सुटलेलं आहे, म्हणून ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायची गरज पडली नाही. तुम्हाला गरज पडलीच तर तुम्ही 2 ते 3 चमचे पाणी वापरू शकता, अन्यथा नाही वापरलं तरी चालेल. पाहू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि पुन्हा याला 2 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पुन्हा हे पीठ हलकं फुल व्हायला पाहिजे आणि मस्त अशी भजीला जाळी पडायला पाहिजे आणि टम्म फुगायला पाहिजे. म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला सोडा नाही वापरायचा आहे आणि गरम तेल सुद्धा वापरायचं नाही. गरम तेल वापरल्याने खुसखुशीतपणा येतो, म्हणून मी जास्त फेटून घेत आहे. ना तेल वापरावं लागणार ना सोडा वापरावा लागणार, दोन्ही न वापरता मस्तपैकी या भज्या तयार होतात. मी तुम्हाला हुबेहूब स्टॉलवरची भजी बनवून दाखवत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. असं चांगल्या प्रकारे 2 मिनिटापर्यंत फेटून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस असं पिळून टाकायचा आहे. लिंबाचा रस पिळून टाकल्याने काय होतं माहिती आहे काय, चव बॅलन्स राहते, म्हणजे कोणतीच चव जास्त होत नाही, म्हणजे तिखटपणा जास्त लागणार नाही किंवा आणखीन कोणता जिन्नस ह्याच्यामध्ये जास्त पडला असेल तर त्याची चवसुद्धा येणार नाही. लिंबू म्हणून टाकायचं आहे. अशा प्रकारे बॅटर संपूर्णपणे तयार करून घ्यायचं आहे. आणि ह्या बॅटरची क्वांटिटी मी 3 ते 4 माणसांसाठी भजी होणार इतकं तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी माप दिलेलं आहे. आणि भजी सोडताना हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि थोड्या थोड्या प्रमाणामध्ये भजी सोडायचं आहे, कारण की ते टम्म फुगल्यावर थोडासा त्याचा आकार वाढणारच. चला तर मंडळी, पुढच्या कृतीसाठी आता आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे तेल आपल्याला मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे, तरच ह्याच्यामध्ये आपल्याला गोल गोल भजी सोडायचे आहेत. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि तुम्हाला कसा आकार आवडतो, मोठा किंवा लहान, तशा आकाराचा तुम्ही ह्या गोल भज्या बनवू शकता. असं पॅन भरून मी भजी सोडलेले आहे. आता जोपर्यंत भजी आपोआप तेलावर पोहत नाही तोपर्यंत आपल्याला चमचा किंवा झारी चालवायची नाही. असं काही सेकंदानंतर भजी पोहायला लागले की आपल्याला आता ह्यांना 2 ते 2.5 मिनिटापर्यंत चमचा ढवळून चांगल्या प्रकारे ह्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हलकासा रंग वेगळा व्हायला पाहिजे, जास्त नाही बरं का, हलकासा रंग वेगळा व्हायला पाहिजे. आणि गॅस आपल्याला मंद आचेवर करायचा आहे. अगोदर आपल्याला गॅस मध्यम आचेवर करून तेलामध्ये भजी सोडायची आहे, मग भजी पोहायला लागल्यावर गॅस मंद करायचा आहे, अगोदरच मंद करायचा नाही.
तर मंडळी आपण पाहू शकता 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत आणि भजी एकदम मस्त टम्म फुगलेले सुद्धा आहेत आणि यांना रंग सुद्धा एकदम हलका लाल झालेला आहे. ह्या रंगावरच आपल्याला काढून घ्यायचा आहे. ना सोडा वापरायचा आहे ना गरम तेल वापरायचं आहे पिठामध्ये, तरी सुद्धा एकदम टम्म फुगलेले आहेत. जशी मी तुम्हाला पद्धत दाखवली त्या पद्धतीने तुम्ही केला तर रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. आणि पाहू शकता एकदम हिरव्यागार दिसत आहेत आणि जबरदस्त अशा एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम आतून जाळीदार झालेले आहेत. आता ह्याला मी बाजूला काढतो आणि अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या पिठाचे मी भजे बनवून घेतो. तर मंडळी उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, कोणताही ऋतू असो, चहासोबत भजी असली तर क्या बात है. अशी मस्त टम्म फुगणारी स्टॉलवर जशी भेटते ना पालकची गोल भजी, अगदी तशीच झालेली आहे. सोडा इनो न वापरता, गरम तेलाचं मोहन सुद्धा न वापरता अशी मस्त भजी तुम्ही सुद्धा बनवू शकता. सांगितलेल्या लहान लहान टिप्स तुम्ही फॉलो केल्या की अजिबात तुमची रेसिपी चुकणार नाही. अगदी नवशिके पण ही रेसिपी सहज बनवू शकणार. पाहू शकता, तोडून दाखवतो, मधून पहा किती मस्त जाळी पडलेली आहे, जबरदस्त अशी जाळीदार आणि एकदम मऊ लुसलुसीत झालेली आहे. आणि अशी मस्त चटणी भेटली तर पोट तर भरतच, मन सुद्धा शांत होतं. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.